विचारांचं भगवं वादळ येणार, संदेश पारकर. महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार संदेश पारकर यांच्या प्रचारार्थ महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची सभा आज कणकवली इथं काही वेळातच होणार असून या भव्य प्रचार सभेची जय्यत तयारी करण्यात आली आहे. कणकवली येथील उपजिल्हा रुग्णालयासमोरील मैदानावर भव्य दिव्य सभामंडप उभारण्यात आला आहे. हजारोंच्या संख्येनं कार्यकर्ते यावेळी उपस्थित राहून ठाकरे साहेबांच्या भगव्या विचारांचं वादळ प्रत्यक्ष अनुभवतील, असं उमेदवार संदेश पारकर यावेळी म्हणाले.
पक्षप्रमुख उद्धव ठाकरे दुपारी 2:30 वाजता सभेसाठी येत आहेत आणि या सभेची तयारी जल्लद सुरू आहे, तर या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
खरं तर या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे हे sindhudurg जिल्ह्याच्या दौऱ्यावर त्या ठिकाणी येत आहेत. 3 मतदारसंघामध्ये त्यांच्या जाहीर सभा या निमित्तानं होणार आहे आणि एक जय्यत तयारी या निमित्तानं संपूर्ण या कणकवलीच्या सभेसाठी कार्यकर्त्यांनी फार मोठी मेहनत घेतलेली आहे. शिवसैनिक असतील, सर्व पदाधिकारी असतील, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते असतील, मोठ्या संख्येनं या सभेच्या यशस्वीतेकरता त्या ठिकाणी मेहनत घेत आहेत आणि उद्धव साहेबांचे विचार ऐकण्यासाठी, उद्धव साहेबांना त्या ठिकाणी पाहण्यासाठी मोठ्या संख्येनं शिवसैनिक त्या ठिकाणी येणार आहेत. जनतासुद्धा मोठ्या प्रमाणात येणार आहे आणि त्यांचा विचार हा खऱ्या अर्थानं एक महाराष्ट्राचे एक कुटुंब प्रमुख म्हणून महाराष्ट्रातील जनता त्यांच्याकडे पाहते, मोठ्या अपेक्षेनं पाहते आणि जितक्या सभा उद्धव साहेब या महाराष्ट्रामध्ये घेत आहेत तेवढ्या मोठ्या प्रमाणात प्रतिसाद तिथल्या उमेदवारांना त्या ठिकाणी मिळतोय आणि म्हणून उद्धव साहेबांच्या या सभेचा फायदा मला फार मोठ्या प्रमाणात होणार आहे. आणि येणाऱ्या 23 तारीखला त्या ठिकाणी शिवसेना महाविकास आघाडीचा पर्यायानं मशाल चिन्हावर संदेश पारकर हे उमेदवार मोठ्या मताधिक्यानं आपल्याला विजयी होताना या निमित्तानं दिसतील. आणि आज जवळजवळ हजारोंच्या संख्येनं लोक साहेबांचे विचार ऐकण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. खरं तर ते एक विचारांचं एक वादळ आहे, एक भगवं वादळ त्या निमित्तानं या महाराष्ट्र sindhudurg जिल्ह्यामध्ये एक निर्माण होणार आहे आणि त्याचा फायदा हा त्या ठिकाणी सिंधुदुर्गातल्या शिवसेनेला आणि जे काही पक्षाचे सगळे अधिकृत उमेदवार आहेत त्या सगळ्या उमेदवारांना या निमित्तानं होणार आहे.